अडको new Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण नांदेड परिसरामध्ये आहोत आणि या ठिकाणी माननीय माजी आमदार अमरनाथ राजूरकर साहेब यांचा वाढदिवस अतिशय उत्साहात आज नांदेड परिसरामध्ये संपन्न होत आहे. त्यानिमित्त या ठिकाणी अ, नांदेड दक्षिणचे आमदार मोहन अण्णा हंबर्डे यांच्या ऑफिसला देखील या ठिकाणी कार्यक्रम चालू आहे. या ठिकाणी अ, राजू लांडगे असतील, त्यानंतर मित्रमंडळ असेल, त्यांच्या वतीने या ठिकाणी रक्तदानाचा देखील कार्यक्रम ठेवला होता. त्यानिमित्त या ठिकाणी अ, साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी आपण या ठिकाणी आहोत.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, राज्याचे नेते आदरणीय अशोकरावजी चव्हाणसाहेब यांचे लाडकं नेतृत्व व माझे बंधुतुल्य अमरभाऊ राजूरकर यांचा वाढदिवस वाढदिवसानिमित्त सर्वप्रथम शुभेच्छा देतो. तसेच सिडको भागातील नवीन नेतृत्व राजू लांडगे, समाजसेवक, सर्व समाजात काम करणारे, त्याचंच काहीतरी समाजाची बांधिलकी म्हणून आपले राज्याचे प्रदेश उपाध्यक्ष अमरभाऊ राजूरकर यांच्या वाढदिवस वाढ वाढदिवसानिमित्त त्यांच्या रा मित्रमंडळांनी आज रक्तदान शिबिर ठेवलं आहे. खरोखरच रक्तदान शिबिर म्हणजे श्रेष्ठ दान असं म्हणलं जातं आणि काहीतरी समाजाची बांधिलकी म्हणून राजू लांडगे व त्याचे मित्रमंडळ व त्यांच्यासोबत असलेले बापूसाहेब पाटील यांनी सगळ्यांनी आज ऑफिसमध्ये अचानक त्यांना विचारायला काहीतरी करायला पाहिजे. अमरभाऊंनी वाढदिवस हा राज्यातील शेतकऱ्याचे प्रश्न व सामाजिक प्रश्न जोपर्यंत सुटणार नाही तोपर्यंत मी वाढदिवस साजरा करणार नाही अशी त्यांनी आपल्या माध्यमातून आवाहन केलं होतं. तरी रक्तदान शिबिर हे सगळ्याचे उपयोगी असतं म्हणून का कार्यालयामध्ये या ठिकाणी या ठिकाणी त्या राजू लांडगे यांच्या मित्रमंडळाने रक्तदान शिबिर केलेलं आहे व त्या शिबिर केले त्याच्या निमित्त त्यांचेसुद्धा मी रक्तदान रक्तदान दात्याचे मनापासून आभार मानतो.
खरोखर अमरनाथ भाऊ अ, यांनी अ, वाढदिवसाला जरी स- बंदी दिली असली तरी या ठिकाणी त्यांचे जे चाहते आहेत, या ठिकाणी राजू लांडगे असतील, त्यानंतर अ, मराठी अपडेटचे या ठिकाणी बापूसाहेब असतील, यांनी उत्कृष्ट या ठिकाणी उपक्रम घेतलेला आहे. तो रक्तदान हा उपक्रम अतिशय चांगला आहे, जो की या ठिकाणी कोणताही उपक्रम घेता येतो, परंतु रक्तदान हे तयार करता येत नाही. या ठिकाणी प्रत्येक कंपनी तयार झाली, परंतु रक्ताची कंपनी तयार झाली नाही. आणि असे छोटे मोठे वाढदिवस असतील, लग्न समारंभ असतील, त्यातून हे जे छोटे मोठे उपक्रम घेतात ते आपले उपक्रम आहेत, ते असे उपक्रम घ्यायला पाहिजे. सी एम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.